नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी rohini kenjale तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज निघालेले आहे मंदिरात अभिषेक करण्यासाठी आणि काही खास सेवा आहेत त्या करण्यासाठी. प्रत्येकाचं श्रद्धास्थान वेगळं असतं, तसं माझंही आहे. मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असली तरीही दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मी महादेवाच्या मंदिरामध्ये येऊनसुद्धा काही सेवा करत असते आणि त्यातील ही एक खास सेवा म्हणजे वाती जाळणं. तर दरवर्षी मला तीनशे पासष्ट वाती भेटतात, तीनशे पासष्ट बेलपत्र भेटतात, पण यावर्षी तितक्या प्रमाणात मला ते सगळं साहित्य उपलब्ध झालेलं नाही. मग मी म्हटलं ठीक आहे, माझ्या सेवेमध्ये खंड पडून द्यायचा नाही, तर वस्तूंना महत्त्व न देता आपल्या सेवेला महत्त्व द्यावं आणि आपण जी काही सेवा करतो आहे ती मनोभावे करावी. तर आम्ही मंदिरामध्ये आलो होतो. सगळ्यात प्रथम तर आम्ही पंचामृताचा अभिषेक घातला महादेवाला, दोघांनीही अभिषेक घातला. त्यानंतर अभिषेक घालून झाल्यानंतर महादेवाची मनोभावे दोघांनी पूजा केली. मी पूजा करत असताना हे साईडला उभे राहिलेले होते. नंतर ते ते सुद्धा आले आणि त्यांनी सुद्धा पूजा केली. सेवा कशी करावी किंवा भक्ती कशी असावी हे कोणीतरी सांगावं आध्यात्मिक गोष्टी आणि मग त्या तुम्ही कराव्या, याला काहीच अर्थ नसतो. कोणतीही सेवा असो किंवा अध्यात्म असो, हे तुम्ही मनोभावे करत असाल ना तर त्याला खूप महत्त्व असतं. यामध्ये नामस्मरण तर खूप महत्त्वाचं आहे आणि मी नामस्मरणाबद्दल तुम्हाला एक व्हिडिओसुद्धा तुमच्याशी शेअर केलेला होता की मी बारा लाख श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केलेला होता आणि माझा ज्या दिवशी जप झाला त्याच दिवशी स्वामी महाराजांच्या पादुका माझ्या घरी आलेल्या होत्या. ह्याचाच अर्थ असा होता की वस्तूंना महत्त्व देण्यापेक्षा सेवेला जास्त महत्त्व द्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त महादेवाची पूजा करत आहे. हे खरं तर माझं सौभाग्य मी म्हणेन आणि मी पूजा तसंच सेवा सगळी केलेली आहे. तीनशे पासष्ट वाती, तीनशे पासष्ट अक्षदा आणि तीनशे पासष्ट मला बेलपत्र उपलब्ध होत होते, पण यावर्षी काही कारणास्तव मला या सगळ्या वस्तू उपलब्ध झाल्या नाहीत. पण ठीक आहे म्हणून मी जे काही मला उपलब्ध झालेलं आहेत, असं म्हणतात की फुल ना फुलाची पाकळी जरी तुम्हाला भेटत असेल ना तर ती मनोभावे स्वीकार करावी आणि त्याच उद्देशाने मी जे काही मला उपलब्ध झालं त्यामध्ये आजची सेवा करण्याचं ठरवून दिलं. मग मी एकशे आठ वाती, एकशे आठ अक्षदा आणि मला बेलपत्र थोड्या प्रमाणात उपलब्ध झाला तो बेलपत्र, ही एवढी मी सेवा केलेली आहे. पण हा खंड नाही पडू दिला, ह्याला खूप जास्त महत्त्व आहे. तसंच मी एकशे आठ वाती जाळल्या, ह्याचं कारण खूप महत्त्वाचं आहे, कारण असं म्हणतात की एकशे आठ मण्यांचे आपण जप करावा. त्याचप्रमाणे जर एकशे आठ वाती जाळल्या तर त्या महादेवालासुद्धा स्वीकार असतील आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनासुद्धा स्वीकार असतील. म्हणून मी ही आजची सेवा एकशे आठ या अंकावरती आणून थांबवलेली होती आणि खरं सांगायचं तर खूप छान पद्धतीने माझी आजची सेवा झाली. सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये केलेली सेवा मी महादेवाच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.